करमाळा तालुक्यातील घरकुल, दलित वस्ती निधी व सुधार योजनेत वाढ करून घरकुल बांधणीसाठी अनुदान वाढवण्याबाबत व बेकायदेशीररित्या हस्तांतर झालेल्या महार वतन जमिनी मूळ मालकांना मिळवून देण्यासंदर्भात युवक काँग्रेस आय इंडिया करमाळा माढ्याचे तालुकाध्यक्ष साहेबराव विठ्ठल वाघमारे यांनी संजयजी शिरसाट, सामाजिक न्यायमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आले आहे. करमाळा तालुक्यात महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यांच्या वतीने सर्व घरकुल धारकांना 5 ब्रास वाळू देण्याचे लेखी पत्र दिले आहे, पण अद्यापर्यंत ही वाळू संबंधित घरकुल लाभार्थ्यांना वितरित करण्यात आलेली नाही. तरीही 5 ब्रास वाळूऐवजी 7 ब्रास वाळू देण्यात यावी. तसेच घरकुलाला 2 लाख रुपये शासकीय अनुदान देण्यात येत आहे, ते वाढवून 3 लाख रुपये करावे व करमाळा तालुक्यातील सर्व नगरपालिका व ग्रामपंचायत दलित वस्ती निधी हा 100% खर्च केला जात नाही, तो इतरत्र वळवला जात आहे. त्याच्या संबंधित अधिकाऱ्यावर आपले स्तरावरून माहिती घेऊन कारवाई करण्यात यावी व दलित वस्तीसाठी येणारा निधी दलित वस्तीसाठीच वापरण्याचे आदेश संबंधितांना देण्यात यावेत, असेही या निवेदनात म्हटले आहे. सामाजिक न्याय विभागाच्या या कार्यालयामार्फत मागासवर्गीय शेतकरी यांना मिनी ट्रॅक्टर व शेती अवजारे यांचा कोठा वाढवून देण्यात यावा. मागासवर्गीय समाजासाठी महामंडळ स्थापन आहे. सध्या महाराष्ट्रात सुशिक्षित बेरोजगार यांना स्वयंरोजगार निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र सरकार व सामाजिक न्याय विभाग यांच्या माध्यमातून महामंडळातून कर्ज मंजूर करण्यात यावे. सदर प्रकरण महामंडळाने मंजूर जरी केले तरी सर्व बँका कर्ज देण्यास टाळाटाळ करतात. आपण या गोष्टी संदर्भात गांभीर्याने लक्ष द्यावे, असेही या निवेदनात म्हटले आहे. तसेच महार वतनाच्या जमिनी या वर्ग 2च्या जमिनी असून सदरील जमिनी या हस्तांतर करता येत नाहीत. तरी देखील करमाळा तालुक्यात अनेक ठिकाणी महार वतनाच्या वर्ग 2 शेरा असणाऱ्या जमिनी बेकायदेशीररित्या हस्तांतरित करण्यात आलेल्या आहेत. तरी त्या सर्व जमिनी त्या मूळ मालकांना परत मिळवून देण्यात याव्यात, असेही या निवेदनात विनंती करण्यात आलेली आहे. बार्टी संशोधन केंद्राच्या माध्यमातून PhD करीत असलेल्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना फेलोशिप लवकरात लवकर देण्यात यावी, असेही या निवेदनात म्हटले आहे.